Yashoda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. दिवाळी म्हटलं तर शंकरपाळी कशी मागे राहील. चला तर मग पाहूया खुसखुशीत शंकरपाळी कशी बनवायची ते. साखर, मैदा, बारीक केलेली वेलची, तेल, दूध. एका भांड्यात दूध, तेल, आपण घेतलेली सगळी साखर एकत्र करायची. ती नीट अशी ढवळून घ्यायची, जेणेकरून शंकरपाळीमध्ये साखर आपल्याला लागणार नाही. ती पूर्ण विरघळेपर्यंत ढवळायची. त्यानंतर गॅसवर ठेवून थोडीशी कोमट करून घ्यायची, ती साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत. साखर विरघळल्यानंतर ती चेक करायची आपल्याला, साखर विरघळली आहे. आता आपण हे जे सारण आहे दूध, तेल आणि साखरेचं, याचा वापर पीठ मळण्यासाठी करणार आहोत. हे खूप गरम नाही करायचं आहे, कारण आपल्याला त्यातून पीठ मळायचं आहे. ते आपल्या हाताला सोसेल इतकं. आपल्याला तीन वाटी मैदा घ्यायचा आहे. त्यामध्ये वेलची पूड टाकायची आहे. ते छान मिक्स करायचं आहे. त्यानंतर हे मी गरम केलेलं सारण त्यात घालायचं आहे आणि छान असा पीठ मळून घ्यायचं आहे शंकरपाळीसाठी, जेणेकरून आपल्या शंकरपाळ्या खुसखुशीत अशा होतील, कडक होणार नाहीत. हे पीठ आपल्याला थोडं कडकच मळायचं आहे, चपातीसारखं मऊन मळून चालणार नाही. हे मळून ठेवलेलं पीठ आपल्याला एक पंधरा मिनिटं कापड घालून झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिटं झालेली आहेत. ते पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं आहे, त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. पोलपाटाला तेल लावून घेतलं आहे. एक गोळा घ्यायचा आहे, तो असा थोडासा जाडसर असा लाटून घ्यायचा आहे. हे पीठ थोडंसं कडक असतं, त्यामुळे लाटायला थोडंसं कठीण जातं, पण ठीक आहे. अशा प्रकारे एक पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला आणि त्यानंतर शंकरपाळ्यांचे काप करायचे. मी चाकू वापरते, तुम्ही कात्रणही वापरू शकता. चाकूने काप करणं खूप सोपं जातं. असे काप केले की ते वेगळे करून घ्यायचे. पोलपाटापासून एक ताट घ्यायचं आणि त्यात काढून घ्यायचे. असं आपण खूप सारे काप करून घेऊ शकतो. ते काप करून घ्यायचे, वेगळे करायचे आणि मग एकदाच तळायचे. हे झाले तयार केलेले काप. आता पाहूया तेल तापलंय का? तापलंय. चला आता आपल्या शंकरपाळ्या तळून घेऊयात. शंकरपाळ्या तळताना थोड्या थोड्या टाकायच्या, जेणेकरून त्या एकमेकांना खूप चिटकणार नाहीत आणि फुटणारही नाहीत. आता त्या छान प्रकारे अशा गोल्डन रंगावर तळून घ्यायच्यात. तेल आपलं खूप छान मस्त असं तापलंय बरं का, आणि शंकरपाळ्या दिसतातही छान आहेत. चला त्या घेऊयात तळून. त्या अशा गोल्डन रंगावर तळायच्यात, खूप लाल नाही करायच्या. लाल केल्या तर त्या कडक होतील. अशा गोल्डन रंगावर तळल्या तर त्या खुसखुशीत राहतील. अशा आपण जेवढे काप केलेत तेवढ्या शंकरपाळ्या सगळ्या तळून घ्यायच्यात. या अशा तयार होतील आपल्या शंकरपाळ्या. तर इथे माझ्याकडून थोड्याशा जास्त झाल्या पण छान झाल्या. तुम्हीही करून बघा कशा होतात माझ्या पद्धतीने शंकरपाळी. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.